पार्टी असो वा कार्यक्रम, सगळ्यांचा ठरलेला मेनू म्हणजे पावभाजी. पण जास्त प्रमाणात करताना प्रमाण किती घ्यावं याचा अंदाज येत नाही. म्हणूनच आज आपण 25 ते 30 लोकांचं प्रमाण घेऊन मस्त चमचमीत पावभाजी करतोय. नेहमीपेक्षा पद्धत थोडी वेगळी आहे, पण करायला सुटसुटीत आहे. जास्त प्रमाणामध्ये करताना चव बिघडू नये म्हणून नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स दिलेल्या आहेत. एवढंच नाही तर कुकर किती मोठा घ्यायचा, भांडं किती मोठं वापरायचं, या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण पार्टी असेल किंवा जास्त लोक असतील तर पावभाजी कशी करायची ते बघणार आहोत. भांडं किती मोठं वापरायचं, किती वेळ लागतो, त्याचसोबत दाटसर पावभाजी होण्यासाठी काय काय करायचं अशी वेगळी पद्धत मी इथं तुम्हाला सांगितलेली आहे, परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. तर आज इथं मी तुम्हाला 25 ते 30 प्लेट म्हणजेच 25 ते 30 लोकांसाठी पावभाजी कशी करायची ते सांगणार आहे. चवीला खूप उत्तम लागते, छान दाटसर होते, एकीकडे पाणी एकीकडे भाज्या असं होत नाही. जर तुम्हाला ऑर्डर घ्यायची असेल किंवा तुमच्या घरी बर्थडे पार्टी असेल किंवा छान असं गेट टुगेदर असेल आणि तुम्हाला पावभाजी करायची आहे, आता 31 डिसेंबर पण आलेला आहे, त्यासाठी काय करायचं असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, कारण अगदी व्यवस्थित प्रमाण दिलेलं आहे. कुकर कुठला वापरायचा, भांडं किती मोठं वापरायचं, सगळ्या गोष्टी सांगितल्यात, त्यामुळं व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. सुरुवात करूयात. तर आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने पावभाजी करतोय. तर त्यासाठी इथं मी पाव किलो सुखे हिरवे वाटाणे घेतले, ते रात्रभर भिजवले. म्हणजे सुखे वाटाणे पाव किलो घेतले, ते रात्रभर भिजवून घेतले आणि आता कुकरमध्ये काढले. आता वाटाण्यामध्ये अगदी वाटाणा भिजेल एवढंच पाणी घातलं. आता कुकरचं झाकण लावून याच्यात 2 शिट्ट्या घेऊ. वाटाण्याचा कुकर झालाय. आता आपण भाज्या शिजायला घालतोय, त्यासाठी आधी भाज्यांचं प्रमाण सांगते. तर इथं मी 1 किलो मटार सोलून घेतलाय, सोलल्यावर हा अर्धा किलो भरला. 750 ग्रॅम फ्लॉवर बाजारातनं आणला, म्हणजे देठासहित 0.75 किलो फ्लॉवर आणि त्याची देठं काढून परत अशी याची फुलं तोडून घेतलेली आहेत. 1.5 किलो बटाटा घेतलाय, बटाट्याचं साल काढून त्याच्या अशा फोडी करून पाण्यात टाकून ठेवला होता. आणि त्याचसोबत 200 ग्रॅम टोमॅटो घेतलेत, टोमॅटोच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी केल्यात. तर हे झालं ज्या भाज्या आपण शिजवून घेणार आहोत त्याचं प्रमाण. तरीसुद्धा एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, व्यवस्थित तुम्हाला लिस्ट दिली जाईल. तर भाज्या शिजवण्यासाठी इथं माझा हा 7 लिटरचा कुकर आहे, यामध्ये मी भाज्या शिजवते, पण मी सजेस्ट करेन की थोडासा मोठा कुकर वापरा, 8 लिटरचा असेल तर उत्तम. आता त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 50 ग्रॅम बटर. बटर थोडंसं वितळू लागलं की यामध्ये टोमॅटोच्या फोडी घालायच्या, याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो 1-2 मिनिट परतल्यानंतर या भाज्या यामध्ये घालायच्या, फ्लॉवर, मटार आणि बटाटा.
त्याचबरोबर यामध्ये घालू थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, आहे उरलेली म्हणून मी घालते, नाही घातली तरी चालेल. पाव चमचा हळद, एक मोठा चमचा भरून बेडगी मिरची पावडर, एक मोठा चमचा भरून पावभाजी मसाला आणि चवीपुरतं मीठ. अंदाजे 4 टीस्पून मीठ घालते आणि याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर ह्या 6.5 लिटरच्या कुकरमध्ये काय होतं, पाणी बाहेर येण्याची शक्यता असते. पण म्हणूनच म्हटलं की तुमच्याकडे जर 8 लिटरचा असेल तर 8 लिटरचा कुकर वापरा, किंवा जर छोटा कुकर असेल तर 2 बॅचेसमध्ये तुम्ही भाज्या शिजवून घेऊ शकता. तर भाज्या मी चांगल्या परतून घेतल्यात. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घालताना लक्षात घ्या, खूप घालायचं नाही. इथं मी साधारण 1 लिटर पाणी घातलं असेल. असं भाज्या अशा कलल्यानंतर पाणी दिसलं पाहिजे इतकं पाणी घालायचं. खूप पण पाणी घातलं ना की मग पाणी कुकरमधनं बाहेर येतं. तर पाणी घातलं, आता झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करायच्या. तर आपला वाटाणा शिजला, भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजीला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी लागणारं साहित्य बघू. तर इथं मी घेतला आहे 0.75 किलो म्हणजे 750 ग्रॅम कांदा. कांदा बारीक कापून घेतला. 300 ग्रॅम टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत आणि पाव किलो शिमला मिरची त्याच्या बिया काढून अशी एकदम बारीक, कांदा कसा बारीक कापतो तशी कापून घेतली आहे. आता भाजी बनवण्यासाठी इथं मी 28 सेंटीमीटरचं हे मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि लिटरवर म्हणाल तर हे अंदाजे 12 लिटरचं पातेलं असू शकतं. तुम्ही 12 ते 15 लिटरचं पातेलं भांडं घेतलं तरी पण चालेल. आता यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे पाव किलो तेल. इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेते आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे पारंपरिक पद्धतीने काढलेले आणि केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपलं तेल चांगलं तापलं, यामध्ये आपल्याला घालायची शिमला मिरची. शिमला मिरची अशी एकदम बारीक चिरायची आणि सुरुवातीलाच तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे तिचा जो उग्रपणा असतो ना, उग्र चव, ती निघून जाते. जर आपण इतर भाज्या शिजवताना घातली तर थोडासा एक शिमला मिरचीची एक चव असते किंवा एक उग्रपणा त्या भाजीला येतो. Instant Pavbhaji करायची असेल तर आपण सगळं एकत्र शिजवतो, पण ज्यावेळी तुम्हाला ऑर्डर वगैरे घ्यायची असेल किंवा अशी एकदम बेस्ट पावभाजी करायची असेल ना, तर अशा पद्धतीने करा. तर मिरची मी चांगली 4-5 मिनिटं परतून घेतली. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि याला परत चांगलं एक कांदा असा चांगला मऊ होईपर्यंत एक 5 ते 6 मिनिटं परतून घ्यायचं. आता बऱ्याचदा काय होतं, असं जास्त क्वांटिटीमध्ये आपण करत असतो त्यावेळी असं खूप वेळ परतत बसण्याचा कंटाळा येतो. त्यावेळी काय करायचं, गॅस मोठाच ठेवायचा, असं याला पसरून घ्यायचं आणि दर एक एक मिनिटांनी हलवून घ्यायचं, तोपर्यंत आपण बाकीची कामं करू शकतो. तर कांदा एक 7 ते 8 मिनिटं चांगला परतून घेतला, गॅस मोठाच ठेवला होता. आता यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला टोमॅटो आणि अगदी कांद्यासारखंच टोमॅटोसुद्धा छान मऊसूत होईपर्यंत परतून घेऊ.
तर टोमॅटो परतायला एक चांगले 6 ते 7 मिनिट लागतील. तर टोमॅटो आपण चांगला मऊ होईपर्यंत परतलाय. आणि आता काय करायचं आहे, मध्ये आपल्याला थोडी जागा करायची आहे. मसाले किंवा हे जे कांदा टोमॅटो आहे थोडंसं बाजूला सारायचं. यामध्ये आपल्याला घालायचं आहे अजून एक 2 चमचे किंवा 2 क्यूब बटर. तर इथं आपल्याला एकूण जे एक 200 ग्रॅमचं जे अमूल बटर असतं ना ते संपूर्ण लागणार आहे, किंवा तुम्हाला जास्त हवं असेल तर जास्तही लागू शकतं, फक्त भाजी बनवायला, वरून घ्यायला वेगळं लागेल. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे 3 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. लक्षात घ्या, आपण हे या मिश्रणाच्या चवीपुरतं मीठ घालतोय, भाज्यांसाठी आपण ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. 2 मोठे चमचे भरून पावभाजी मसाला, किंवा तुम्ही मसाला आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, आणि 2 चमचे बेडगी मिरची पावडर. आता याला आधी बटरमध्ये थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. बटरमध्ये असे मसाले परतले ना त्याचा एक वेगळाच फ्लेवर येतो. मध्ये आधी थोडंसं असं परतलं की आता सगळ्या या भाजीमध्ये याला मिसळून घ्यायचं. तर आपण मसाले परतले. आता इकडे आपले हे वाटाणे बघा, जे आपण सुके वाटाणे उकडले होते ना ते अगदी छान शिजले गेलेले. हे वाटाणे यामध्ये घालायचे, याला मिक्स करायचे. वाटाण्यामध्ये जर खूप पाणी असेल तर पाणी थोडंसं कमी घाला, पूर्ण वाटाणे घाला, निथळून घालायचे. याचं कारण म्हणजे आता आपल्याला हे वाटाणे मॅश करायचे आहेत. तर इथं माझ्याकडे हा मॅशर आहे, या मॅशरने आपल्याला हे असे चांगले मॅश करून चांगले 5 ते 6 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. तर हे बघा, एक 4-5 मिनिटातच सुका वाटाणा चांगला मॅश झालेला आहे, अगदी परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. दुसरीकडे आपल्या भाज्यासुद्धा कुकरमधल्या चांगल्या शिजलेल्या आहेत. यामध्ये जर खूप पाणी असेल तर ते पाणी वेगळं करा, इथं असं फार पाणी नाही आहे. आता भाज्या आपण चांगल्या आधी मॅश करून घ्यायच्यात. तर इकडे बघा, आपल्या भाज्यासुद्धा चांगल्या मॅश झालेल्या आहेत. जर खूप जास्त पाणी भाज्यांमध्ये असेल तर भाज्या नीट मॅश करता येत नाहीत. जास्त पाणी असेल तर भाज्या आधी पाण्यातनं वेगळ्या करा, मॅश करा आणि मग परत तेच पाणी त्यामध्ये मिसळा. तर भाज्या अशा खूप मऊ करायच्या नाहीत, इतपत मॅश केलेल्या आहेत. आता यामध्ये घालायचे गरम पाणी. पाणी गरमच घाला म्हणजे पावभाजीला पानसट चव येत नाही. पाणी घालून याला चांगलं मिसळून घेतलं आहे. आता इकडे आपलं हे मिश्रण किंवा हा जो पावभाजीचा मसाला आहे, ग्रेव्ही आहे, तीसुद्धा तयार झाली आहे. आणि इथं आपण सुका वाटाणा मॅश करून घालण्याचं कारण म्हणजे जेव्हा आपण जास्त प्रमाणात पावभाजी करत असतो त्यावेळी ती मिळून येण्यासाठी सुका वाटाणा खूप चांगला काम करतो आणि चवही भाजीला चांगली येते. फक्त तो चांगला मऊसूत शिजवून घ्या आणि चांगला मॅश करा. आता हे सगळं आपण अगदी छान परतून घेतलेलं आहे. आता हे शिजवून घेतलेल्या भाज्या पाण्यासहित घालायच्या.
यामध्ये मी अजून थोडंसं गरम पाणी वाढवलं. याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आता तुम्हाला ही भाजी जरी पातळ वाटत असली, बटाटा यामध्ये घातलेला आहे, वाटाणा घातलेला आहे, त्यामुळे ही भाजी थोड्या वेळाने छान दाटसर होईल, मिळून येईल. तर हे बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तुम्ही हवं तर अजून थोडं पाणी वाढवलं तरी चालणार आहे, कारण काय आहे ना, ही भाजी अजून थोडीशी घट्ट होण्याची शक्यता आहे, नाही होतेच. आता यामध्ये आपण अजून एक ग्लासभर पाणी घातलं. एकदा फक्त चाखून बघायचं आहे, तिखट, मीठ, पावभाजी मसाला कसा आहे. मला इथं सगळं व्यवस्थित वाटतंय, त्यामुळं मी काही वाढवणार नाही आहे. आता ही भाजी आपल्याला 10 ते 12 मिनिटं मंद आचेवर शिजून द्यायची. तर एक 10 ते 12 मिनिटं ही पावभाजी चांगली मंद आचेवर उकळलेली आहे. आणि हे बघा, याचा दाटसरपणा आता बघा अगदी परफेक्ट आहे, कारण अजून थोड्या वेळानं ही छान अजून दाटून येणार आहे. आणि इथं मला ही पावभाजी करण्यासाठी जवळपास 2.5 तास लागले पूर्ण तयारीसहित, 2.5 ते 3 तास म्हणू शकता. जर तुम्हाला कमी प्रमाणात करायचं असेल तर याचं सगळं अर्ध अर्ध प्रमाण घेतलं तरी चालेल. आता सगळ्यात शेवटी यावर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, वरून थोडंसं बटर घालायचं, 1-2 क्यूब, याला मिसळून घ्यायचं आहे. वरून असं थोडंसं बटर घातलं की छान लागतं. आणि गॅस बंद करायचा आहे. तर आपली पावभाजी तयार झालेली आहे. बटर लावून पाव भाजून घेऊयात आणि गरमागरम पावभाजी सर्व करूयात. तर अशा प्रकारे आज आपण इथं ही मस्त चमचमीत पावभाजी केली. इथं मी जे प्रमाण दिलेलं आहे ते 25 ते 30 प्लेटसाठी आहे. म्हणजे जर तुम्ही पार्टी असेल आणि तुम्ही 25 ते 30 प्लेट पावभाजी करणार असाल तर एवढं प्रमाण पुरेसं आहे. पण तुम्ही घरामध्येच खाण्यासाठी पावभाजी करताय, जास्त पाहुणे वगैरे आहेत तर भाजी जास्त खाल्ली जाते, तर थोड्याशा कमी लोकांना पुरू शकते, त्यामुळं अंदाज थोडासा इकडं तिकडं होऊ शकतो. पण प्लेट वाईज मोजायला गेलं तर 25 ते 30 प्लेट्स पावभाजी केलेली आहे. आणि इथं मी जे प्रमाण सांगितलं, भाज्यांचं असेल, कांदा टोमॅटोचं असेल, बटर तेलाचं असेल, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित दिलेलं आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता.
मिरची पावडर, पावभाजी मसाला आवडीप्रमाणे थोडाफार कमी जास्त लागू शकतो, जशी आपली टेस्ट असते त्याप्रमाणे. आणि वाटाणे शिजवण्यासाठी मी साधारण 1-2 लिटर कुकरचा वापर केला. भाज्या शिजवण्यासाठी मी 7 लिटर कुकरचा वापर केला. तुम्ही 8 लिटरसुद्धा वापरू शकता. आणि भाजीला फोडणी देण्यासाठी इथं मी हे 28 सेंटीमीटरचं मोठं पातेलं घेतलं आहे. लिटर वाईज म्हणायला गेला तर कदाचित हे 12 ते 15 लिटरचं पातेलं असू शकतं. तर एक अंदाज सांगते, कारण याचं लिटरचं प्रमाण मला माहिती नाही आहे. तर तुम्ही पण जास्त प्रमाणामध्ये पावभाजी करायची असेल तर हे प्रमाण वापरा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित डिटेल्स दिलेले आहेत, म्हणजे सोपं पडेल तुम्हाला. त्यामुळं व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.